हॅलो फ्रेंड्स, मी विशाखा, ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायचं आहे महाराष्ट्र सेट परीक्षा दोन हजार पंचवीसच्या एक्झाममध्ये अपडेटेड सिलेबस कसा असणार आहे. स्पेसिफिकली आपण बघणार आहोत पेपर वनचा सिलेबस काय चेंज झालाय किंवा त्याच्यामध्ये काय ॲडिशन झाली आहे का. अपडेटेड सिलेबसबद्दल मी पूर्ण इन्फॉर्मेशन तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्याचबरोबर एक्झाम पॅटर्न कसं असणार आहे, एलिजिबिलिटी काय असणार आहे, तुम्ही यावर्षी या एक्झामला एलिजिबल आहात का, ही एक्झाम देऊ शकतात का. बऱ्याच जणांच्या मनांमध्ये नवीन ब्रोशर किंवा प्रॉस्पेक्टस बघितल्यानंतर प्रश्न निर्माण झालेत की ही एक्झाम मी देऊ शकते की नाही, तर त्याचं उत्तरही तुम्हाला या एक्झामच्या या डिटेल इन्फॉर्मेशनमध्ये मिळेल. त्याचबरोबर पासिंग क्रायटेरिया काय असणार आहे हे सगळं तुम्हाला इन्फॉर्मेशन जाणून घेणं खूप गरजेचं आहे या एक्झामच्या आधी, एक्झामला अपियर होण्याच्या आधी. सो संपूर्ण माहिती या एकाच व्हिडिओमध्ये मिळणार आहे. So let's start with the video. ठीक आहे. सो एक्झामला अपियर व्हायच्या आधी किंवा एक्झामला जे जे इच्छित या एक्झामला अप्लाय करू इच्छित असणाऱ्यांसाठी एक्झाम डेट्स खूप इम्पॉर्टंट आहेत. एक्झामची डेट जी आहे ती पंधरा जून दोन हजार पंचवीस ही एक्झाम आहे. ठीक आहे, एक्झामची डेट आहे आणि मोस्टली सगळ्यांसाठी म्हणजे जे एक्झामसाठी प्रिपेअर करतायत त्यांच्यासाठी ते ही खूप important I M P date आहे लक्षात ठेवण्यासारखी. पण याला या डेटपर्यंत पोहोचण्यासाठी आधी तुम्हाला लक्षात असणं गरजेचं आहे की याचे ऍप्लिकेशन फॉर्म कधी स्टार्ट झालेत, कुठे तुम्ही फिल करू शकता. बघा, इथे संकेतस्थळावर अर्ज करू शकता. ही आहे वेबसाईट लिंक ज्या ठिकाणी तुम्ही अप्लाय करू शकता. कधीपासून अप्लाय करू शकता तर चोवीस फेब्रुवारीपासून म्हणजे मागच्या मंडेपासून, या गेलेल्या मंडेपासून तुम्हाला फॉर्म विंडो ओपन झालेली आहे आणि ती तेरा मार्च पर्यंत ओपन असणार आहे. तर जवळपास आजच्या डेटनुसार किंवा आजच्या दिवसाप्रमाणे इथे पंधरा दिवस तुमच्या हातामध्ये आहे. ठीक आहे, आजचा दिवस पकडता सोळा, पण सोळा ते पंधरा दिवस तुमच्या हातामध्ये आहेत फॉर्म भरण्यासाठी. गडबड असेल तर एक डेट फिक्स करून एका दिवसात हा फॉर्म तुम्ही भरू शकता. पाचशे रुपये विलंब शुल्क म्हणजे हा तेरा मार्च पर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. बट जर काही कारणाने तुमचा फॉर्म भरला नाही गेला तर पाचशे रुपये लेट फीस विलंब शुल्क भरून तुम्ही चौदा मार्च पर्यंत हा फॉर्म भरू शकणार आहात. ठीक आहे, आणि चौदा मार्च पासून ते एकवीस मार्च पर्यंत हा फॉर्म भरू शकणार आहात. शिवाय आठशे रुपये आणि सहाशे पन्नास रुपये, आठशे रुपये हे खुला वर्गासाठी आणि राखीव वर्गासाठी सहाशे पन्नास रुपये ही फी असणार आहे, फॉर्मची फी. ठीक आहे, हे एक्झाम डेट्स बद्दल इम्पॉर्टंट झाला. तर या ठिकाणी त्यांनी या नोटिफिकेशन मध्ये तर परीक्षा केंद्र कोणते करते आहेत हे तुम्ही बघू शकता एकदा. जर तुमच्या सिटीमध्ये जर ते सेंटर नसेल तर तुम्ही जवळपासच्या सेंटरचं कोणतं सेंटर असेल तिथे तुम्ही अप्लाय करू शकता. Okay, now next exam pattern कसं असणार आहे किंवा एक्झाम पॅटर्न काय आहे या एक्झामसाठी. सो तुम्ही या एक्झामला जर फर्स्ट टाइम अपियर होत असाल तर तुम्हाला ही गोष्ट करणं खूप इम्पॉर्टंट आहे.
यामध्ये पेपर वन फिफ्टी क्वेश्चनसाठी फिफ्टी क्वेश्चन्स असणार आहेत, ज्याच्यामध्ये जो सिलेबस आज आपण डिस्कस करणार आहे, पूर्ण सिलेबस हा पेपर वनचा सिलेबस आपण डिस्कस करणार आहे. ठीक आहे, ज्याच्यामध्ये पन्नास क्वेश्चन्स असतात, हंड्रेड मार्क्स, म्हणजे एक एमसीक्यू किंवा एक question is equal to two मार्क्ससाठी ते असणार आहे. ठीक आहे, जनरल ॲप्टिट्यूड वरती हा पूर्ण पेपर असणार आहे. ठीक आहे, त्यानंतर पेपर वनचं झालं. त्यानंतर पेपर टू, पेपर टू मध्ये टोटल हंड्रेड क्वेश्चन्स असणार आहे दोनशे मार्क्ससाठी, म्हणजे सेम पेपर पॅटर्न इथे पण आहे, एक question for two marks each असा पॅटर्न असणार आहे. जो तुमचा सब्जेक्ट स्पेसिफिक मास्टर्स तुम्ही ज्यामध्ये कंप्लीट केलेला आहे ते मास्टर्सचं याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, सब्जेक्ट इथे सिलेक्ट करायचा आहे. समजा तुम्ही इकॉनॉमिक्समध्ये केला असेल मास्टर्स, सोशोलॉजीमध्ये केला असेल मास्टर्स, तर पेपर टू तुम्हाला तुमचा सब्जेक्ट निवडायचा आहे. ठीक आहे, टोटल ड्युरेशन जे असणार आहे थ्री आवर्सचं असणार आहे. याच्यामध्ये ब्रेक दिला जात नाही, म्हणजे ऑफिशियल ब्रेक याच्यामध्ये नसणार आहे. तर जर एक तारखा एक तासाचा पेपर झाल्यानंतर लगेचच तुम्हाला दुसरा पेपर हातात दिला जातो. ओ एम आर बेस्ड ही एक्झाम होणार आहे. ओ एम आर बेस्ड म्हणजे काय, ऑफलाईन एक्झाम होणार आहे. एक क्वेश्चन पेपर असतो, तो क्वेश्चन पेपर सोबत ओ एम आर शीट असते तुमची, जे अशी शीट असते, या शीटमध्ये तुम्हाला गोल गोल करून जे हे करायचं असतं त्याला ओ एम आर शीट म्हणतात. ठीक आहे, त्यानंतर मार्किंग स्कीम मध्ये टू मार्क्स इच क्वेश्चन असा आहे आणि यात कुठलीही निगेटिव्ह मार्किंग नाही. हा प्लस पॉईंट आहे आपल्यासाठी, लक्षात घ्या. सेट एक्झाम मध्ये अजूनपर्यंत तरी निगेटिव्ह मार्किंग आलेली नाहीये, तर ह्या प्लस पॉईंटला आपल्याला काय करायचं आहे, आपल्या हातामध्ये घ्यायचं आहे. सो यासाठी आपली प्रिपरेशन जी आहे ती योग्य असली पाहिजे, या दोन्ही पेपरची स्ट्रॉंग प्रिपरेशन असली पाहिजे, तेव्हा कुठे आपण या एक्झामसाठी क्वालिफाय होऊ. सो या एक्झामला प्रिपेअर करण्यासाठी आम्ही तुम्हाला हेल्प करू शकतो, कारण आम्ही तुम्हाला या एक्झामसाठी specifically paper one complete course घेऊन आलो आहोत, जो तुम्हाला या पेपरमध्ये मॅक्झिमम स्कोर करण्यासाठी हेल्पफुल ठरेल. या कंप्लीट कोर्सची फीस थ्री थाउजंड आहे, टू त्याच्यावर डिस्काउंट प्रोव्हाइड करत आहोत. बट त्याआधी आम्ही या कोर्समध्ये काय काय प्रोव्हाइड करतो, तर live lectures, weekly test, full syllabus notes, full syllabus mock test, two thousand plus M C Q P D F, P Y Q, जो पूर्ण प्रिपरेशनचा बेस असतो, हे सगळं तुम्हाला या नोट या कोर्समध्ये कंप्लीट कोर्समध्ये मिळणार आहे. आणि पूर्णपणे तुमच्या एक्झाम डेट पर्यंत ही प्रिपरेशन चालेल. ठीक आहे, प्रिपरेशन तुमचं करून घेतलं जाईल. डिस्काउंट देऊन याची फीस फक्त two thousand five hundred rupees होते. आणि इकडे दिलेल्या व्हॉट्सअप नंबरला मेसेज करून तुम्ही लगेचच कोर्सला जॉईन होऊ शकता किंवा प्ले स्टोअरवरून ग्लोबल ऑनलाईन नावाचा ॲप डाउनलोड करा. ॲपच्या सर्च बॉक्समध्ये just M H SET paper one select करा आणि त्या कोर्सला लगेचच जॉईन व्हा. ठीक आहे, याची जी बॅच आहे ती थर्ड मार्च पासून न्यू बॅच स्टार्ट होते, तर तुमचं नाव या बॅचमध्ये रजिस्टर करा प्रिपरेशनला सुरुवात करण्यासाठी. पेपर वन प्रमाणेच पेपर टू साठी देखील कंप्लीट कोर्स अवेलेबल आहेत. Live lectures, weekly test, full syllabus notes, full syllabus mock test, four thousand plus M C Q P D F, P Y Q with solution, paper one full course हे सगळं ह्याच्यात मिळणार आहे. पेपर वन कोर्स याच्यामध्ये एक्स्ट्रा मिळणार, म्हणजे जर तुम्ही पेपर टू खरेदी करत असाल तर या ठिकाणी पेपर वन तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट मिळणार आहे. इकडे जे सब्जेक्ट लिस्ट दिलेली आहे या सब्जेक्ट लिस्ट प्रमाणे तुम्हाला पेपर अवेलेबल आहेत, मटेरियल अवेलेबल आहे. फीस टेन थाउजंड आहे. आता सध्याच्या या पूर्ण मटेरियल तुम्ही जर बुक्स वगैरे जर सगळे घ्यायला गेलात विकत तर नक्कीच या फीसपेक्षा ते जास्त होतात. तर हे तुम्ही जर फॉलो केला कम्प्लीट कोर्स तर नक्कीच तुम्ही या एक्झाममध्ये मॅक्झिमम स्कोअर करू शकता. डिस्काउंट त्याच्यावर प्रोव्हाइड केलं जात आहे, आठ हजार रुपये तुम्हाला याच्यावर डिस्काउंट प्रोव्हाइड केला जाईल. सेम प्रोसिजर फॉलो केलेली आहे. इकडे दिलेल्या व्हॉट्सअप नंबरला मेसेज करा किंवा प्ले स्टोअरवरून ॲप डाउनलोड करा. ठीक आहे, लक्षात ठेवा थर्ड मार्च, ठीक आहे, थर्ड मार्च ही न्यू बॅच स्टार्टिंग डेट आहे for paper one and paper two as well. Okay, so आता आपण सिलेबस बघितलेला आहे. सिलेबस बघायचा आहे आपल्याला, पण त्याआधी आपण बघितलं की एक्झामच्या डेट्स काय काय, पॅटर्न कसा आहे, याच्यासाठी किंवा ही एक्झामसाठी एलिजिबल कोण असतं. सिलेबस डायरेक्ट बघायला गेलो आपण तर ह्या गोष्टी मिस करतो आणि मग सिलेबस प्रिपरेशनला डायरेक्ट चालू करतो आणि नंतर आपल्याला कळतं की आपण एलिजिबल नाही आहोत, मग आपलं काय होणार. सो त्यासाठी ह्या गोष्टी क्लिअर असणं गरजेचं आहे. ठीक आहे, सो सगळ्यात पहिले मास्टर्स डिग्री तुमची कंप्लीट असली पाहिजे. जसं मी सांगितलं की पेपर टू जो आहे, पेपर टू मध्ये जो सब्जेक्ट तुम्ही निवडणार आहात त्याच्यामध्ये तुम्ही मास्टर्स डिग्री केलेली पाहिजे, at least fifty five percent marks. ठीक आहे, आणि fifty for reserve category, reserve कॅटेगरीला fifty fifty percent marks असेल तरी फाय पर्सेंट रिलॅक्सेशन याच्यामध्ये दिलेलं आहे. सेट एक्झामची एकदम पॉझिटिव्ह गोष्ट अशी आहे की याला नो अप्पर एज लिमिट आहे. म्हणजे तुम्ही मास्टर्स डिग्री कंप्लीट केल्यानंतर जो तुम्ही फॉर्म म्हणजे त्याच्यानंतर कोणीही तिथे एलिजिबल होतं ही एक्झाम देण्यासाठी. ओके, अप्पर एज लिमिट याला नाहीये. रिलॅक्सेशन कोणाकोणाला भेटू शकतं, फाय पर्सेंट रिलॅक्सेशन अजून या रिलॅक्सेशन पेक्षा तर रिझर्व्ह कॅटेगरीज म्हणजे हे फिफ्टी फाय पर्सेंट मध्ये five percent relaxation, reserve category, P W D, transgender candidates यांना रिलॅक्सेशन आहे. म्हणजे पंचावन्नच्या ऐवजी ते पन्नास मार्क्स पर्सेंटेज असतील तरी सुद्धा याला अप्लाय करू शकतात. आणि नवीन जो हायलाइट करण्यासारखा जो रूल आहे, याच्या आधी तुम्ही मास्टर्स डिग्रीच्या फर्स्ट इयरला जरी असेल तर तुम्ही काय करू शकत होतात, तर या एक्झामला एलिजिबल होत होतात. पण या वर्षीपासून the candidates who are studying in the first year of two years, म्हणजे दोन वर्षाचा तुमचा मास्टर्स असेल तर त्या मास्टर्सच्या कोर्समध्ये फर्स्ट टू सेमिस्टर, तर दोन सेमिस्टर एका वर्षामध्ये दोन सेमिस्टर असतात, बरोबर आहे. तर याच्यामध्ये जर ह्या दोन सेम मध्ये तुम्ही सध्या शिकत असाल किंवा चार सेमिस्टर कोर्स असेल आणि त्याच्यामध्ये fourth of four year semester, आता दोन वर्ष म्हणजे चार सेमिस्टर असतात, तर पहिल्या दोन पहिल्या वर्षामध्ये हे दोन सेमिस्टर असतात, ठीक आहे. आणि मास्टर्स डिग्रीचा चार वर्षाचा जर कोर्स असेल किंवा पाच वर्षाचा इंटिग्रेटेड मास्टर कोर्स असेल तर याला तुम्ही काय होत असाल, म्हणजे आता समजा पाच वर्षाचा, आता हे एक वर्ष आहे आणि पाच वर्षाचा कोर्स असेल आणि तुम्ही चौथ्या वर्षामध्ये असाल, फोर्थ इयरमध्ये शिकत असाल, तर ह्याच्यामध्ये are not eligible to appear this test. SET exam मध्ये तुम्ही याला एलिजिबल होत नाहीत. म्हणजे फायनल इयर चे जे स्टुडंट्स आहेत, म्हणजे सेकंड इयरला जर तुम्ही फर्स्ट सेमिस्टरमध्ये असाल तर तुम्ही ह्याच्यासाठी एलिजिबल होता. समजा तुम्ही फर्स्ट इयर कम्प्लीट केलंय, जून मे मध्ये तुम्ही कम्प्लीट केलंय फर्स्ट इयर आणि आता सेकंड इयरला तुम्ही जाताय, तर तुम्ही ह्या एक्झामसाठी एलिजिबल आहात. पण जर तुम्ही सेकंड सेम मध्ये अजून आहात आणि फर्स्ट इयर मध्येच आहात किंवा चौथ्या वर्षामध्ये आहात, पाचव्या इयरमध्ये अजून प्रवेश केलेला नाहीये, तर तुम्ही ही एक्झाम देऊ शकत नाही. ओके, हा डाऊट क्लिअर झाला सगळ्यांचा. ऑलमोस्ट बऱ्याच जणांना हा डाऊट होता, तर या डाऊट क्लिअरन्सनुसार तुम्ही तुमचा फॉर्म जो आहे तो भरू शकता जर तुम्ही एलिजिबल असाल तर. Only final year students can fill this form. हा, तिथे अपियर होताय म्हणजे तुम्ही फक्त फायनल इयरला अपियर होताय हे कन्सिडर करूनच तुम्ही तिथे अपियर होताय म्हणून धरायचंय. ठीक आहे, अदरवाईज तुम्ही फॉर्म भरला तर तुम्ही एलिजिबल नसणार आहात. ठीक आहे, ओके. आता याच्यामध्ये पासिंग क्रायटेरिया कसं आहे बघा. पासिंग क्रायटेरिया एक्झाम पास होण्यासाठी general E W S minimum forty percent aggregate both papers मध्ये तुम्हाला मार्क्स मिळाले पाहिजेत. समजा हे फिफ्टी आहेत, फिफ्टी क्वेश्चन्स हंड्रेड मार्क्स आहेत, तर पेपर फर्स्ट मध्ये तुम्हाला फोर्टी पर्सेंट मार्क्स मिळाले पाहिजेत, म्हणजे चाळीस मार्क्स मिळाले पाहिजेत. ठीक आहे, आणि याच्या अपोजिट किंवा याच्याबरोबर पेपर टू मध्ये तुम्हाला एटी मार्क्स मिळाले पाहिजेत. ठीक आहे, फोर्टी पर्सेंट मार्क्स, दोनशे मार्काचा पेपर आहे, त्याचे फोर्टी पर्सेंट एटी मार्क्स तुम्हाला मिळाले पाहिजे. Eighty marks, okay, forty percent two hundred मार्क्सचे. तर ह्याच्यामध्ये तुम्ही काय होता, पेपरमध्ये पास होता, but passing is not enough to qualify this exam. ठीक आहे, या एक्झाम मध्ये तुम्ही पास झालात म्हणजे एक्झाम क्वालिफाय झाली असं होत नाही. ठीक आहे, फोर्टी पर्सेंट जनरल आणि ईडब्ल्यू एस साठी आणि S C S T O B C P W D या कॅटेगरीसाठी थर्टी फाय पर्सेंट तुम्हाला मार्क्स मिळाले पाहिजेत. आता ठीक आहे, तर याच्यामध्ये हे चाळीस आणि हे ऐंशी, ठीक आहे, तीनशे आउट ऑफ तुम्हाला एकशे वीस मार्क्स मिळाले की तुम्ही पास होता एक्झाम, पण पास नाही व्हायचं आपल्याला. आणि थर्टी फाय पर्सेंट म्हणजे याच्यापेक्षा पाच पर्सेंट कमी मार्क्स, म्हणजे थर्टी फाय मार्क्स आणि इथे समजा सेव्हन्टी मार्क्स. ठीक आहे, तर हे जे झाले ते आपले रिझर्व कॅटेगरीसाठीचे मार्क्स झाले सेव्हन्टी, सात, दहा, एकशे पाच मार्क्स. ठीक आहे, थोडे पंधरा मार्काचं रिलॅक्स म्हणजे वेगळं रिलॅक्सेशन याच्यामध्ये. तर याच्यामध्ये पास होऊन चालणार नाही, याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं असतं, मेरिटमध्ये यायचं असतं. मेरिटमध्ये म्हणजे जे प्रॉस्पेक्टस आहे युनिव्हर्सिटीच्या वेबसाईटवर अवेलेबल, त्याच्यामध्ये दिलंय की प्रत्येक कॅटेगरीसाठी किती पर्सेंट रिझर्वेशन आहे, त्या कॅटेगरीमध्ये किती स्टुडंट्स एलिजिबल होतात. ठीक आहे, त्या पर्सेंटेजनुसार समजा शंभर स्टुडंट आहेत, या शंभर स्टुडंट पैकी साठ टक्केच मुलं पास होणार असतील तर सातच मुलं पास होणार. शंभर पैकी जर साठ टक्के जर पास होणार असतील तर सातच मुलं या कॅटेगरीमध्ये पास होणार. तर मग जे काही पर्सेंट, तर समजा कोणाला दोनशे तीनशे पैकी दोनशे चाळीस मिळाले, कोणाला एकशे दहा शंभर मिळाले, कोणाला एकशे दहा मिळाले, कोणाला एकशे वीस मिळाले, तर यांचं जे आहे तर पहिली अशी लिस्ट बनवली जाते, एकशे चाळीस, मग एकशे वीस वाला, मग एकशे दहा वाला आणि मग शंभर वाला.
त्याच्यानंतर आता समजा आपण ह्याच्यामध्ये तीन टक्के पास केले, समजा शंभर पैकी तीन मुलं जर पास केले तर शंभर पैकी हे पहिल्या तीन मुलांना काय मिळतं? सेट एक्झाम क्वालिफाय सर्टिफिकेट मिळतं. म्हणजे हे तीन मुलं, शंभर पैकी तीन मुलं, तीन टक्के म्हणजे शंभर पैकी तीन टक्के म्हणजे तीन मुलं, तर हे पहिले तीन मुलांचे कॅटेगरी, हे तीन पहिले तीन मुलं आहेत ते सिलेक्ट होतात, कारण तिथे कोटा तीन पर्सेंटचा आहे म्हणून. सो अशा पद्धतीने इथे काय करतो आपण, सेट एक्झाम जी आहे क्वालिफाय होतात, म्हणजे या पासिंग क्रायटेरियानुसार तुम्ही एक्झाम क्वालिफाय होऊ शकता. ठीक आहे, पासिंग क्रायटेरियाच्या पुढे जाऊन मेरिटमध्ये येणं गरजेचं आहे. ओके, एक्झामिनेशन सेंटर सुरुवातीला जे आपण नोटिफिकेशन बघितलं त्याच्यामध्ये जवळपास एक अठरा सिटीजची लिस्ट आहे, ज्यामध्ये इथे काही मेन्शन केलेले आहेत मी आणि आणखीन काही सिटीज आहेत ज्या फर्स्ट पेजवर तुम्हाला परत एकदा बघायला मिळतील, किंवा युनिव्हर्सिटीच्या वेबसाईटवरती सेंटर्स म्हणून स्पेशल टॅब आहे तो देखील तुम्ही बघू शकता आणि तिथे देखील तुम्हाला लिस्ट ऑफ सिटीज मिळेल. ठीक आहे, आता फायनली आपण पोहोचलेलो आहे सिलेबसवर. काय करायचं या सिलेबसमध्ये? फर्स्ट युनिट आहे टीचिंग ॲप्टिट्यूड. टीचिंग ॲप्टिट्यूडमध्ये मग टीचिंगच्या concept, objective, level of teaching, memory, understanding, reflective characteristics and basic requirements, learners characteristics आणि factors affecting teaching related to learner, supportive material, instruction. आता ह्या ज्या गोष्टी आहेत इथपर्यंत जो सिलेबस होता तो पूर्णपणे आधी जसा होता तसाच आहे. ठीक आहे, आता हे teaching support system, traditional, modern, I C T हे तर आत्ता नवीन क्वेश्चन्स जे आहेत, एमसीक्यूज जे आहेत आपल्याला ते याच्यावरती जास्त विचारले जातात सेट एक्झाम मध्ये. आणि त्यानंतर ही credit based choice, evaluation in choice based credit system in higher education हा जरा पॉइंट जो आहे तो नवीन आहे. Evolution in innovations in evaluation system जे आहेत ह्या ज्या गोष्टी, हा पार्ट थोडासा आणखी नवीन आहे आणि याच्यावरती मॅक्झिमम क्वेश्चन्स विचारले जातील या टीचिंग ॲप्टिट्यूड मधून. ठीक आहे, दुसरा जो युनिट आहे तो आहे आपला रिसर्च ॲप्टिट्यूड, म्हणजे संशोधन संशोधन. ठीक आहे, संशोधनामध्ये मिनिंग, कॅरेक्टरिस्टिक्स, पॉझिटिव्हिझम हे सगळे रिसर्चमध्ये पॉइंट्स आहेत. त्याच्यानंतर रिसर्च मेथड्स म्हणजे रिसर्चचे प्रकार कुठले कुठले आहेत, रिसर्चच्या स्टेप्स कुठल्या कुठल्या आहेत, थेसिस आणि आर्टिकल कशा पद्धतीने लिहिला जातो, application of I C T in research, रिसर्चमध्ये information and communication technology म्हणजे आपलं जे कम्प्युटर आहे या सगळ्या गोष्टी कशा यूज केल्या जातात ते इथं याच्यामध्ये अभ्यास करायला जाय करता येईल. आणि रिसर्च इथिक्स. सो हा रिसर्च ॲप्टिट्यूड जसा बघायला गेला तर इझी टॉपिक आहे. हंड्रेड पर्सेंट जर तुम्ही याच्यावरती थोडंसं फोकस केलं तर याचे सगळे मार्क्स तुमच्या हातात आहेत. ओके, then third unit आहे comprehension. A passage of text be given, question based asked from the passage to be answered. आता हा जो पार्ट आहे हा प्रॅक्टिस वाला पार्ट आहे. आता पहिला जो टॉपिक होता, पहिला आणि दुसरा, तो थेरी आहे, म्हणजे ती कन्सेप्ट तुम्हाला समजून घेणं गरजेचं आहे. ठीक आहे, आता हे पण म्हणजे चौथा युनिट आहे तो पण थेरीवरतीच आहे, म्हणजे त्याच्यामधला कन्सेप्ट तुम्हाला समजून घेणं गरजेचं आहे. पण हा जो थर्ड युनिट आहे कॉम्प्रिहेन्शन, म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला पॅसेज दिला जातो आणि पॅसेजमध्ये प्रेस पॅसेजवरती काही क्वेश्चन्स विचारले जातात. एक्झाममध्ये मराठी आणि इंग्लिश दोन्ही पॅसेज दिले जातात, दोन्ही वेगवेगळ्या कंटेंटचे पॅसेज असतात आणि क्वेश्चन्स जे आहेत ते पण वेगवेगळे असतात, पण त्यांचे आन्सर्स जे आहेत, जेव्हा तुम्हाला आन्सर की येते तर त्या मराठी आणि इंग्लिश दोन्ही पॅसेजचे सेम आन्सर्स असतात. ठीक आहे, सो तुम्ही कुठलाही पॅसेज रेफर करू शकता. जर तुम्ही इंग्लिशमधले दोन पॅसेज दोन क्वेश्चन पहिले केले आणि ती शेवटचे तीन क्वेश्चन्स आहेत तुम्ही मराठी पॅसेजमधले आन्सर केले तरी देखील तिथे काय होणार आहे, सेम आन्सर येणार आहे. ठीक आहे, मग पॅसेजची जी आहे ते प्रॅक्टिस करूनच तुम्हाला येणार आहे. कम्युनिकेशन मधले कन्सेप्ट आहेत की नेमकं कम्युनिकेशन म्हणजे काय, त्याचे वैशिष्ट्य काय आहेत, वर्बल नॉन वर्बल कम्युनिकेशन म्हणजे काय, इंटरकल्चर ग्रुप काय आहेत, कम्युनिकेशन मध्ये बॅरियर्स कोणते कोणते येतात, कशा पद्धतीचे मास मीडिया आणि सोसायटीमध्ये हा पार्ट आहे कम्युनिकेशनचा, तो कशा पद्धतीने इम्प्लिकेट होतो, हा चौथ्या आपल्याला युनिटमध्ये बघायला मिळेल. पाचवा युनिट जसं सांगितलं की कॉम्प्रिहेन्शन प्रॅक्टिस आहे, ह्याला पण तुम्हाला प्रॅक्टिस लागते आणि ह्याला फक्त आणि फक्त प्रॅक्टिसवरतीच हा युनिट तुम्ही परफेक्ट करू शकता. स्कोरिंग सब्जेक्ट स्कोरिंग सब्जेक्ट जसं म्हणतो तसं हा स्कोरिंग तुमचा युनिट आहे. जर तुम्हाला कमी वेळामध्ये जर हे सॉल्व्ह करायची तुम्हाला सवय झाली तर types of reasoning, number series, letter series, codes, relationship, mathematical aptitude ज्याच्यामध्ये time, distance, ratio, proportion, percentage, profit loss, interest and discounting, averages ह्या सगळ्या गोष्टी जर प्रॅक्टिस झाला तर ह्याचे पण स्कोर तुमच्या हातामध्ये. ओके, लॉजिकल रिझनिंग आता हा जो आहे तो अंडरस्टँडिंग म्हणजे मेमरी मधला पार्ट आहे, मेमरीचा पार्ट आहे. याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, इथपर्यंत जे आहे ते आपण म्हणजे काय करू शकतो, प्रॅक्टिसनी किंवा अंडरस्टँडिंग करून, हे अंडरस्टँड करणं कन्सेप्ट नाही आहे याच्यामध्ये, पण ह्याच्यामध्ये तुम्हाला प्रॅक्टिस आणि अंडरस्टँडिंग हे दोन्ही आवश्यक आहे. याच्यामध्ये फिगर्स असतात वेगवेगळ्या, लँग्वेज, कोड लँग्वेज असतात त्या ओळखायच्या असतात. त्याच्यानंतर ॲनालॉजीज असतात, वेन डायग्राम असतात, त्या वेन डायग्राम बद्दल क्वेश्चन्स विचारले जातात. त्यानंतर इंडियन लॉजिक हा एक चांग म्हणजे टॉपिक असा आहे जो अलीकडे सेट एक्झाम मध्ये बरेचसे क्वेश्चन याच्यावरती विचारले जातात की प्रमाणावरती क्वेश्चन हमखास हंड्रेड पर्सेंट क्वेश्चन विचारला जातो. तर हे प्रमाण तुम्हाला याच्यातले समजून घ्यायचे आहेत. ठीक आहे, हा वरचा भाग आहे प्रॅक्टिसवाला आणि अंडरस्टँडिंग कशा पद्धतीने काय आन्सर येईल. हा पार्ट आहे तुमचा थेरीवाला. ठीक आहे, लॉजिकल रिझनिंग मध्ये स्ट्रक्चर ऑफ अनुपमा आणि प्रमाणात हे दोन्ही गोष्टी खूप बारकाईने करायचं आहे तुम्हाला, कारण याच्यावरती खूप जास्त मार्क्स आहेत. त्याच्यानंतर सातवं युनिट प्रॅक्टिकल आहे. प्रॅक्टिकल आहे म्हणजे काय करायचं आहे की प्रॅक्टिसच करायचं आहे. याच्यामध्ये डेटा दिलेला असतो, त्या डेटाचं कॅल्क्युलेशन आणि बायफर्गेशन करून तुम्हाला काय करायचं असतं, एक क्वेश्चनचे आन्सर्स करायचे असतात. ओके, त्यानंतर आठवं युनिट आहे information communication technology, that is I C T. I C T मध्ये मग संपूर्ण कम्प्युटरवरचे क्वेश्चन्स विचारले जातात. नवनवीन स्कीम्स असतील किंवा नवनवीन टूल्स आले असतील या पूर्ण I C T मध्ये, तर त्याच्यावरती क्वेश्चन्स विचारले जातात. त्याआधी तुमचं बेसिक पक्का असणं गरजेचं आहे आणि मग तुम्ही नवीन गोष्टींकडे वळू शकता. ओके, नववा युनिट आहे पीपल डेव्हलपमेंट अँड एन्व्हायरमेंट. हा पूर्ण थेरी आहे, याच्यावरच्या कन्सेप्ट, याचे ऍक्ट्स, याच्यामध्ये काय काय गोष्टी इन्क्लुडेड आहेत, म्हणजे हे तर नॉईज पोल्युशन काय आहे, नॉईज पोल्युशन किती डेसिबल पर्यंत असतं, त्याच्यानंतर किती जास्त होऊ शकतं, ठीक आहे, अँथ्रोपोलॉजिक ऍक्टिव्हिटीज काय आहेत, त्यानंतर सोलार विंड हाय याच्यामध्ये कोणाला जास्त आता गव्हर्नमेंटनी जास्त बजेट दिलेलं आहे, या सगळ्या गोष्टींमध्ये क्वेश्चन विचारले जातात. ठीक आहे, Environmental Protection Act, Montreal Protocol, Rio Summit, biodiversity, Kyoto Protocol ह्या सगळ्यांबद्दल तुम्हाला नॉलेज असणं गरजेचं आहे. कधी झाली स्थापना किंवा काय आहे याची डिटेल अभ्यास याच्यात करणं गरजेचं आहे. ओके, रीडिंग किंवा थेरी याच्यामध्ये आहे. याच्यामध्ये मोस्टली कन्सेप्ट नाही आहे, पण तुम्हाला फॅक्च्युअल इन्फॉर्मेशन बघायला मिळेल आणि ती इन्फॉर्मेशन लक्षात ठेवायची आहे. एक्झाममध्ये त्याच्यावरती क्वेश्चन विचारले जातात. Then last unit, that is the tenth unit, higher education system. ज्याप्रमाणे नववा युनिट आहे की तुम्हाला फॅक्च्युअल इन्फॉर्मेशन आहे, तसंच हायर एज्युकेशन सिस्टीम मध्ये पण आहे की टीचिंग ॲप्टिट्यूडमध्ये जे काही आपण शिकलो त्याच्या आधीची हिस्ट्री काय आहे ते आपल्याला इथे बघायला मिळेल की गव्हर्नमेंटच्या पॉलिसीज काय आहेत, ॲडमिनिस्ट्रेशन कसं चालतं, हायर एज्युकेशन सिस्टीममध्ये कोणकोणत्या युनिव्हर्सिटीज आहेत, कशा कशा पद्धतीने काम करत आलात, आतापर्यंत त्यांनी काय काम केलंय, हे सगळे याच्यामध्ये बघायला मिळतं. याच्यामध्ये पण फॅक्च्युअल डेटा तुम्हाला बघायला मिळेल, युनिव्हर्सिटीज बद्दल इन्फॉर्मेशन, एस्टॅब्लिशमेंट इयर वगैरे वगैरे. ठीक आहे, सो याच्यामध्ये five question each carrying two marks are the set from the each module. आता याच्यामध्ये जे दिलेलं आहे तर टोटल दहा युनिट्स आहेत आणि त्या दहा युनिटमध्ये प्रत्येक युनिटवरती पाच क्वेश्चन असे फिफ्टी क्वेश्चन्स तुम्हाला विचारले जाणार आहेत आणि प्रत्येकाला दोन मार्क आहेत हे इथे सांगितलंय. Whenever graphical pictorial questions are set in sighted candidates, a pas- passage followed by equal numbers of the questions and weightage be set usually impaired candidates. म्हणजे जे पॅसेज वगैरे दिलेला असेल मराठी इंग्लिशमध्ये किंवा ग्राफिकल पिक्टोरियल क्वेश्चन्स असतील त्याच्यासाठी सगळ्यांना सेम मार्क्स सगळ्या क्वेश्चन्सला इथे अलॉट केलेले असणार आहेत. हे दोन नोट याच्यामध्ये दिलेले आहेत. हा सिलेबस युनिव्हर्सिटीच्या वेबसाईटवरून अपडेटेड सिलेबस मधून मी घेतलेला आहे. सो हा अपडेटेड सिलेबस आहे, इथून तुम्ही घेऊ शकता. ठीक आहे, स्क्रीनशॉट घेऊ शकता तुम्ही किंवा मी पीडीएफ हवी असेल तर ती पण शेअर करेल. Okay, so that's it. Thank you for watching full video. याच्यामधून भरपूर इन्फॉर्मेशन तुम्हाला मिळाली असेल, तरी तुम्हाला काही डाऊट्स असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला मेसेज करा, मी तुम्हाला तिकडे रिस्पॉन्स देईल. Okay, thank you everyone, all the very best.